म्हणायचं आता. हां, शिकव त्यांना.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
हम्म.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आता मराठीमध्ये म्हणायचं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मस्त, टाळ्या वाजव. आता ABCD उलटी. हा, थोडी उलटी वाजवणार. हा, आता उलटी ABCD म्हणायची पण.
Y X W V U T S R Q P O N O M L K J I H G F E D C B A.
आता कळले का सगळ्याला ABCD?
हो.
तिला काय मुळे म्हणायला लावली?
तिला जास्त.
तिचा पहिला नंबर आला म्हणून. हा, आता पुढच्या वेळेस तुम्हाला चान्स पाहिजे असला तर तुम्हाला पहिला नंबर आणावा लागेल.
हो.
आणि वरून गिफ्ट काय भेटलं? दिला का तुला पण मी गिफ्ट? हा. चला.
2 नंबर कोण आले?
आता 2 नंबर कोण आले आपल्यात? तुम्हाला सांगितलं होतं मगाशी. हा, प्रीतम. आता तू एकदा सांगायचं यांना. चल, ABCD शिकवायच्या.
तर मग मी.
तू 3 नंबर आहे ना? हा, मग तुझा number.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
U.
1, 1, 2, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थांबा.
आता उलटी उलटी परत 1 2 1.
आता उलटी तू म्हणायची. हा, चला.
तर मी 2 नंबर आलेलो आहे.
हा, कवा आला तू 2 नंबर?
2 नंबर. 3.
तू तीन बी नाही, तू लय लांब आहेस माग.
पडले.
हा, थांबा थांबा एक मिनिट. हा, आता त्याच्या मागं म्हणा. हा, चला.
J J Y Y X X W W V V U U T T S S R R Q Q P P O O N N M M L L K K J J I I H H G G G F F E E D D C C B B A A.
हा, क्लॅपिंग. हा, चला चल चल, खाली पुढे.
आता मी सर.
हा, नाही, आता आता कोणीच नाही, आता समोर बस आता. मला.